सुप्रभात विद्यार्थी आणि वाचक मित्र हो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व वाचकांसाठी आयोजित केलेल्या ए आय शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या स्पर्धेतील नवनवीन अपडेटसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व नवनव्या माहितीसाठी तुम्ही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनामधले प्रश्न, शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. कुपन क्रमांक चौदाचं अचूक उत्तर आज आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांना डॉट डॉट केलेला पोर्शन कात्रीने कापल्यानंतर हे कुपन कोणते आहे हे समजत नव्हते, म्हणून आता प्रत्येक कुपनच्या मध्यभागी पुसट रंगामध्ये कुपनचा क्रमांक दिलेला आहे. त्यामुळे आता तुम्हाला प्रश्न कापण्याची गरज नाही, फक्त डॉट डॉट केलेला पोर्शन कापून तुम्ही आपल्या प्रवेशिकेत चिकटवा. कुपन क्रमांक चौदा, शासकीय सेवेत किती टक्के ए आयचा वापर? आणि कुपन क्रमांक चौदाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सत्तर टक्के. पर्याय क्रमांक दोन समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी, वाचकांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. यापूर्वीच्या सर्व प्रश्नांच्या अचूक उत्तरांची मार्गदर्शनपर लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्टमध्ये दिली आहे. हव्या त्या व्हिडिओला क्लिक करून आपले अचूक उत्तर तपासून पहा आणि मगच आपले उत्तर नोंदवा, म्हणजे तुमच्या चुका होणार नाहीत. या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची तुम्हाला अजूनही संधी आहे. चला तर स्पर्धेत सहभागी होऊया, ए आयचे ज्ञान घेऊया, लाखोची बक्षिसे जिंकूया. धन्यवाद.